बालमित्रांनो, पान नंबर एकतीस, पाठ पंधरावा, जाऊ फुलांच्या जगात. एक छानपैकी गाणं आलेलं आहे. पहा, या ठिकाणी छानपैकी चित्र दाखवलेलं आहे. त्या चित्रामध्ये गवत, फुलं, पाणी आहे की नाही, आणि ढग, अगदी हा इंद्रधनुष्याचा पट्टा आणि पाखरं सुद्धा दाखवलेले आहेत. आता इथं एक गाणं आहे, ते गाणं आपण म्हणणार आहोत. हम्म. जाऊ फुलांच्या जगात, ऐकू फुलांची कहाणी, पाखरांच्या संगतीत गुज गोष्टी करू राणी, पाखरांच्या संगतीत गुज गोष्टी करू राणी. निर्झराचे गोड गीत ऐकू चला वाऱ्यावर, निर्झराचे गोड गीत ऐकू चला वाऱ्यावर, खेळू सोनेरी उन्हात हिरव्याशा तृणावर, खेळू सोनेरी उन्हात हिरव्याशा तृणावर. शोधू निळ्या आकाशात इंद्रधनुची कमान, शोधू निळ्या आकाशात इंद्रधनुची कमान, दिसते का पाहू कोठे रम्य विजेचे नर्तन, दिसते का पाहू कोठे रम्य विजेचे नर्तन. चंद्र सूर्य तारकांचा शोध घेत चला जाऊ, चंद्र सूर्य तारकांचा शोध घेत चला जाऊ, पाठलाग करताना कोण पुढे जाते पाहू, पाठलाग करताना कोण पुढे जाते पाहू. जाऊ फुलांच्या जगात, ऐकू फुलांची कहाणी, पाखरांच्या संगतीत गुज गोष्टी करू राणी, पाखरांच्या संगतीत गुज गोष्टी करू राणी. पहा, यामध्ये फुलांच्या जगात जाऊया असं म्हटलेलं आहे. फुलांची कहाणी, गोष्ट ऐकूया असं म्हटलेलं आहे. पाखरांच्या सोबतीमध्ये, संगतीमध्ये, या पक्ष्यांच्या संगतीमध्ये राहूया, त्यांच्याशी गुजगोष्टी करूया, त्यांच्याशी गप्पा मारूया. रानामध्ये जाऊन पाखरांशी, पाखरांच्या संगतीमध्ये गप्पा मारूया. निर्झर, निर्झर म्हणजे हा झरा आहे की नाही, त्या झऱ्याचं गोड असणारं गीत ऐकूया. चला ऐकूया वाऱ्यावर हे गीत, कसं झुळझुळ झुळझुळ असा झरा वाहतोय, त्याचं गाणं ऐकूया. सोनेरी उन्हामध्ये आपण जाऊन हिरव्या हिरव्या गवतावर हे सोनेरी ऊन पडल्यानंतर कसं दिसतंय ते पाहूया. निळ्या आकाशामध्ये इंद्रधनुष्याची कमान पाहूया आणि वीज, ते विजेचं नर्तन पाहूया. नर्तन म्हणजे नाच, विजेचा नाच पाहूया. रम्य सुंदर सुंदर असा विजेचा जो नाच आहे, वीज चमकते ते त्याला विजेचा नाच म्हटलेला आहे. चंद्र, सूर्य, तारका म्हणजे तारे यांचा शोध घेत मध्ये आपण जाऊया आणि पाठलाग करूया. कोण पुढे जातं पाहूया. ढगांनाही मागं टाकून आकाशामध्ये जाऊया आणि वेगवेगळे ग्रह तारे यांचा शोध घेऊया. जगामध्ये काय काय लपलेलं आहे त्याचं सौंदर्य पाहूया. आपल्याला जमिनीवर असणारी वेगवेगळी झाडं, वेगवेगळे पक्षी यांच्याशी मैत्री करूया आणि ह्या पृथ्वीवर आणि आकाशामध्ये सुद्धा असणारं हे सुंदर जग आपण डोळे भरून पाहूया. असं हे सुंदर फुलांच्या जगातचं गाणं आपण इथं पाहिलेलं आहे.